नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार की प्रिया आता ते गाठोडे घरी घेऊन आलेले असते आणि नागराजला ते गाठोडे तिने दाखवलेले असते, परंतु त्या अगोदर प्रिया एक गाठोडं आपली ओळख पटवून देण्यासाठी घरी घेऊन आलेले असते. तेव्हा तिने ते गाठोडे शेजारी हे गाठोडं ठेवलेले असते आणि ते गाठोडे तिने आपल्या रूममध्ये लपून ठेवलेले असते. रविराजला मात्र थोडासा संशय आलेला असतो, कारण नागराज आणि प्रियाचे बोलणे त्याने चोरून ऐकलेले असते. तेव्हा मात्र हे नेमकं गाठोड्याविषयी काय बोलतात म्हणून ते शोधून काढण्यासाठी प्रियाच्या रूममध्ये तो गेलेला असतो आणि त्याला तेथे दोन गाठोडे सापडतात. मात्र प्रियाने एक चूक केलेली असते. ज्या गाठोड्यावर नाव असतं ते नाव काहीच ते स्टिकर काढलेले नसते, कारण एका ज्या सायलीचे फोटो आणि जे लहानपणीचा तिचा तो बाहुला वगैरे सर्व काही प्रतिमाचे फोटो त्या सायली नावाच्या गाठोड्यामध्ये असतात. मधुभाऊंनी सायलीच्या सर्व वस्तू सायलीच्या गाठोड्यामध्ये ठेवलेल्या असतात आणि त्यावर सायली नावाचे स्टिकर असते आणि प्रिया नावाचे जे स्टिकर असते तर त्यातील ज्या वस्तू असतात त्या वस्तू काही ओळखीच्या नसतात, म्हणजे त्या सर्व वस्तू प्रियाच्या असतात. तेव्हा मात्र रविराजला ते सर्व बघून खूपच मोठा धक्का बसतो आणि प्रिया नेमकं आपल्याला का फसवते, तिने हा सर्व प्लॅन का केला असेल असे सर्व त्याला आठवते. आणि सायलीला आत्तापर्यंत आपण आपली लेक न म्हणजे अगोदर मानत होतो, एका योगायोगाने सायली आपल्याशी किती नातं जोडण्याचा प्रयत्न करते आणि सायली जेव्हा आपल्यासमोर येते तेव्हा सायलीबद्दल काहीतरी प्रेम आपल्या मनामध्ये का निर्माण होते या सर्व सत्याचा उलगडा रविराजला होत असतो. आणि सायलीसुद्धा भूतकाळामध्ये ज्या घडलेल्या आठवणी आहे या सर्व तिलाच का आठवतात, तिला त्या गोष्टीचा का त्रास होतो. आणि जेव्हा आपण सुभेदारांच्या घरातून निघलो होतो तेव्हा जाताना सायलीने असे का सांगितले असेल की जपून जा, गाडी हळू हळूच चालवा, हे सर्व संकेत काय असतील याचा रविराज विचार करतो. आणि ते सर्व गाठोडे पाहून रविराज स्वतःला खूप दोषी मानतो, कारण आत्तापर्यंत आपण आपल्या मुलीला ओळखू शकलो नाही. रविराजला वाटते की आपल्याला ह्या सत्याचा उलगडा फक्त मधुभाऊ देऊ शकतात, म्हणून तो लगेच मधुभाऊंकडे मध्ये लगेच येतो आणि मधुभाऊंची भेट घेतो. मधुभाऊ म्हणत असतात की रविराज काका, तुम्हाला नेमकं काय म्हणजे असे सत्य शोधायचे? तेव्हा रविराज सांगत असतात की प्रिया आणि सायली ह्या तुमच्या आश्रमातील लहानपणापासून आश्रमात राहतात, मग त्यांच्याबद्दल तुम्हाला काहीतरी माहिती असेल. तेव्हा मधुभाऊ सायलीबद्दल खूप असे कौतुक सांगत असतात. मात्र प्रियाचा मधुभाऊंना रागच असतो, कारण प्रिया कधीही मधुभाऊंच्या मनासारखे कधीही वागलेली नसते आणि कायम मधुभाऊ आणि सायलीला त्रास देण्याचा प्रयत्नच तिने केलेला असतो. तेव्हा मधुभाऊ सांगतात की माझी सायली ही खरंच खूप गुणाची आणि जेव्हा मला ती सापडली त्या दिवसापासून सायली आणि माझं जे नातं आहे ते एक अगदी एका बापा मुलीचं.
तेव्हा रविराज काका धक्क्यानेच विचारतात की सायली तुम्हाला नेमकं कुठे सापडली आणि प्रिया नेमकं कुठे? तेव्हा मधुभाऊ सांगत असतात की सायली एकदा आम्ही मंदिरामध्ये आरती करत असताना सायली रडत रडत तेथे आली होती, अगदी लहान होती आणि त्या मुलीच्या चेहऱ्यावर ते दुःख बघून मला तर खूपच अशा यातना झाल्या आणि एक क्षण असे वाटले की देवी आईने हा आम्हाला प्रसाद दिला, कारण सायलीमध्ये गुणच तसे होते, कारण सख्खी लेकसुद्धा आम्हाला इतकं प्रेम देणार नाही इतके प्रेम माझ्या सायरा बाळाने दिलेले आहे. तेव्हा जेव्हा ती रडत रडत तेथे आली तर आरती चालू असताना मी तिच्याकडे गेलो आणि तिला विचारले की बाळा काय झाले? तेव्हा ती फक्त रडायची आणि तिला काही सांगता येत नव्हते आणि फक्त माझे आईबाबा आईबाबा असे करायची. आणि तेव्हा तिच्या हातामध्ये आली तेव्हा एक बाहुला होता आणि एक लॉकेट तिच्या गळ्यामध्ये होते. रविराज काका विचारतात की आत्ता ते लॉकेट कुठे आहे? तेव्हा मधुभाऊ सांगतात की त्या लॉकेटमध्ये एका छोट्या मुलाचा आणि मुलीचा फोटो होता. तर ते ऐकून रविराजला तर आणखीन धक्का बसतो आणि तो विचार करतो की म्हणजे सायली हीच आपली तन्वी आहे आणि प्रिया जे काही नाटक करते ते आपल्याला पूर्णपणे फसवण्याचे, म्हणजे आश्रमात असताना सुद्धा प्रियाने असेच नाटक केले असणार आणि आपले मधुभाऊ विरोधी कान तिने भरले, त्यामुळे आपल्याला मधुभाऊंचा राग आला आणि आत्तापर्यंत आपण मधुभाऊंविषयी तिरस्काराचीच भावना आपल्या मनामध्ये केवळ प्रियामुळे निर्माण केली. तेव्हा रविराजच्या सर्व काही लक्षात येते आणि रविराजला जे गाठोडे असते त्या गाठोड्यामध्ये लॉकेटसुद्धा सापडलेले असते आणि प्रतिमाचा फोटोसुद्धा हे सर्व त्या गाठोड्यामध्ये असते. आणि जो बाहुला र म्हणजे अर्जुनने लहानपणी तन्वी रडत होती आणि तिला तो बाहुला हवा होता म्हणून एकमेकांची भेट आणि एकमेकांच्या नात्याचं प्रतीक म्हणून तो बाहुला अर्जुनने सायलीला दिलेला असतो. तेव्हा मात्र रविराजला सर्व काही आठवते आणि रविराजच्या हे सुद्धा सर्व लक्षात येते की सायलीला हे सर्व चक्कर का येत असेल आणि अर्जुनच्याच वाढदिवसाच्या दिवशी सायलीचा सुद्धा का वाढदिवस येत असेल असे सर्व क्षण आठवतात. तर मधुभाऊ सांगतात की याच दिवशी मला सायली सापडली म्हणून आम्ही तिचा वाढदिवस त्या दिवशी साजरा करायचो. आश्रमामध्ये अगदी प्रेमाने आणि सर्वात प्रेमळ माझी गुणी सायली होती आणि सर्वांना तिचा खूप लळा होता. तेव्हा सायलीचे ते कौतुक ऐकून आणि सायलीचे ते गुण ऐकून रविराजला मात्र प्रतिमाची आठवण होती आणि प्रतिमाचे जसे गुण तसे सायलीमध्येच प्रतिमाचे गुण अगदी तसेच आणि मधुभाऊंनी सुद्धा तेच सांगितलेले असते की सायलीमध्ये सुद्धा तेच गुण. तेव्हा मात्र रविराजची पूर्णपणे खात्री पटलेली असते आणि प्रिया आपल्याला फसवते हे त्यांचं क्लिअर झालेलं असतं. तेव्हा आता या प्रियाला घराच्या बाहेर कसे काढायचे आणि आपण जिला इतका तिरस्कार करतो तिला मानाने या घरामध्ये परत कसे घेऊन यायचे याचाच ते विचार करत असतात. आणि नागराज आणि प्रिया एकमेकांशी बोलत असताना रविराजने सर्व काही ऐकलेले असते आणि आणखीन एक भयानक सत्याचा पुरावा रविराजच्या हाती लागलेला असतो. तेव्हा मात्र रविराज या सर्वाचा जाब प्रियाला विचारणार असतो, तू असे का केले असेल? ते प्रियाविषयी सुद्धा रविराजला सांगितलेले असते की प्रिया एक लहान होती तेव्हा लहानपणापासून ती क्रूर आणि रागीट स्वभावाची होती. तेव्हा तिला एका बाईने अनाथाश्रमामध्ये आणून सोडले होते. तेव्हापासून प्रिया ही अगदी स्वभावाने तशीच. तेव्हा रविराजला हे सुद्धा समजलेले असते की प्रियाला एका बाईने आश्रमात सोडलेले होते आणि सायली ही एका अपघातातून वाचून ती मधुभाऊंना भेटलेली आणि ते पण मंदिरासमोर, आणि ॲक्सिडेंटसुद्धा हा मंदिरासमोरच्या शेजारच्या रोडवरच झालेला असतो. तेव्हा ते सर्व क्षण त्याला आठवतात आणि आता नक्की आता तन्वी हे आहे हे आपल्याला प्रूफ कसे करायचे आणि ह्या प्रियाचा पर्दाफाश कसा करायचा हे अर्जुनच्या मदतीने आणि सायलीच्या मदतीने रविराज आता सर्वांसमोर घेऊन येणार असतो, कारण रविराजचे खाडकन असे डोळे उघडलेले असतात. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.